शिवसेनेवर खूप टीका झाली, पारदर्शकतेचा मुद्दा पाहिजे, त्याशिवाय युती होणार नाही असं सांगितलं गेलं, तुमची अवकात दाखवण्याची भाषा दाखवली गेली, मात्र आज निकाल शिवसेनेच्या बाजूने.
निकाल शिवसेनेच्या बाजूनच येणार होते. मुंबईचा निकाल बदलण्याची कुवत आणि अवकात ना काँग्रेस पक्षात कधी होती ना आजच्या सत्ताधारी पक्षात. मला कोणाला व्यक्तिगत टीका करायची नाही. मुंबईनं पुन्हा एकदा shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आजचे shivsena प्रमुख म्हणजे shivsena पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे ह्यांच्यावरती भरभरून विश्वास दाखवलेला आहे आणि जे झालेलं आहे ते महाराष्ट्राच्या हिताचं इतकंच मी सांगतो.
महाराष्ट्राच्या हिताचं तुम्ही म्हणताय, पण आता समजा तुम्हाला ती मॅजिक फिगर मिळाली किंवा नाही मिळाली, भाजप तुमच्यासोबत असणार आहे का सत्तेत बीएमसीच्या?
त्याला मॅजिक फिगर कोणी ठरवायची? मॅजिक फिगर आम्ही ठरवणार काय ते आम्हाला माहिती आहे काय मॅजिक फिगर आहे ना. एक दोन जागा इकडे तिकडे होतात. देशात सुद्धा सरकार कशी चालली, राज्यात कशी चालतात तुम्हाला माहिती आहे. ह्या मुंबईत शिवसेनेची सत्ता पाहिजे महाराष्ट्र अखंड ठेवण्यासाठी अशा भूमिका घेणारे अनेक राजकीय पक्ष आणि लोक निवडून आलेले आहेत, हे लक्षात घ्या. मुंबईची लढाई ही फक्त सत्तेची लढाई नसते, ती महाराष्ट्र अखंड ठेवण्याची लढाई असते, ती आम्ही जिंकली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रावर प्रेम करणारे अनेक लोक निवडून आले आहेत, ते कोणत्याही कटकटीशिवाय आमच्याबरोबर कायम राहिले आहेत आणि यापुढे राहतील.
मग भाजपचं काय नेमकं?
पारदर्शक विरोधी पक्षाची गरज आहे, कारण त्यांना पारदर्शी कारभार हा जो काही नवीन शब्द आणलाय, आम्हाला पारदर्शी विरोधी पक्ष कसा असतो हे शिकायचं आहे.
शेवटचा प्रश्न, आजच्या सामन्याची हेडलाईन होती घासून घेणार नाही ठासून घेणार, तुम्ही घेतलंय. राज्यात तुम्ही आता बीएमसी मध्ये ठासले, पण राज्यात आणि केंद्रात काय? तुमची एक नोटीस पिरियड पण आहे,
दिसेल ना आता ठासणार म्हणजे आता ठासण्याची सुरुवात आहे. मुंबईचे निकाल, ठाण्याचे निकाल, इतर सुद्धा महानगरपालिका महत्त्वाच्या आहेत ना असं नाही, इतर महानगरपालिकेत वेगळे निकाल असू शकतात, पण देशाचं लक्ष कुठे होतं? मुंबईवर होतं. mumbai आम्ही जिंकली आहे.
पण ठासणार नक्की.
सुरुवातच आहे ना, जनतेनं ठासली आहे ना.
धन्यवाद. जर्नलिस्ट उमेश गोविलकर सोबत विवेक कुलकर्णी, ibnlokmat, Mumbai.
mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीत shivsena आता.